काय असं कसं करतोय मित्रांनो, इथं बाबूसाठी खूप सारे फुगे फुगवले. बघा कसं त्या फुग्यांसोबत खेळतोय. ए सोडा ना तुम्ही, हे काय असं? पकड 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 बाबू, राया पकड. हे बघ वरती गेला, कुठे गेला? हा त्याच्यावर टाक, पाय पडल. इकडे बघ, बघ धर. हे असं काय असं करतोय? धर धर, हे बघ धर, पकड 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 बाबू, राया पकड पकड. तेव्हा कसं पकडतोय? गेला का? पकड ना, पकड. हे बघ आला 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 आला. हा. पकड पकड पकड. पकडताच नाही येते त्याला, पकडताच नाही येते त्याला. दे त्याच्या हातात एक दे, त्याच्या हातात एक दे. हा आता तो ओरडल पाय कसं, दे त्याच्या हातात. हा, ओरडून दाखव, असं ओरडून, हा असं सा- पिकू सारखं ओरडून दाखव. हा ओरडून दाखव, ओर थांब ना साऊ. हा हा पिकू सारखं कर. हे काय खेळणे असं? ते घ्या, ते घ्या, ते घ्या फुगे इकडे घ्या. पकड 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 पकड. खूप सारे बोलून आले, त्याच्या पुढे टाका असे. हा कर, हा कर पटकन. फुटल तसा.
फोडून दाखव बरं, फोडून दाखव चल.
मी नाही बोलणार.
चल साव, फोडून दाखव चल एक.
मी
हा फोड फोड.
थांब दोन्ही.
नाही, फक्त फक्त हातानेच फोडून दाखव. हाताने म्हणजे फक्त बसून त्याच्यावरती, त्याच्यावर बसून फोडून दाखव.
किती किती
हा फोड फोड साव, चल.
किती फोडू द्या.
दाबू का? हा फोड फोड.
नाही बोलतोय.
हा नाही फोडतात.
नाही बोलते. मला बोलता येतं.
हा फोड.
एक मिनिट थांबा.
चल तू साव फोडून दाखव चल. कशाने नाही, कशाने नाही. हा हा असं नाही, असं नाही. बघ चिटिंग करतोय बघ, कशाने तरी फोडतोय बघा पिकू. तसं नाही, तसं नाही.
करायचं आता. आयडिया म्हणतो.
पण हम्म
आयडिया.
नाही फुटणार तसा पण
खाली पाय.
नाही फुटत. क्या हुआ?
क्वीन.
पिन <laughs> फुट नाही रा. हा फोडू नकोस ना, असंच खेळ ना मग.
नाही ना. एक
हा कसा फुटला बाबू? फुगा फुटला.
लाल वाला फुटला.
कसा कसा का फुटला? आला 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 आला.
फुटला, हा फुटला.
हा व्हेरी गुड. तेव्हा कसं चालला वे? पकड पकड बाबू, बाबू पकड
बघा.
पकड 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 बाबू पकड. हे टाका फुगे सगळे. धर धर हे बाय धर. फुगे चालले तिकडे बाहेर सगळे. हा हा मार मार मार. हळू हळू हळू.
याला याच्यावर बसा खुर्चीवर. निळा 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 दे साऊ.
सरक साव साव. पकडून ठेव, पकडून ठेव. धर धर.
साऊ निळा दे.
पडल साव.
असं काय माहित नाही.
आ पकड बर का बाबू. हा हा पकड बर का. वन टू थ्री. हा पकड पकड साव. हा हा बाबू धर. One one two three. हा वन टू थ्री. हा हा परत वन टू थ्री. हा दे दे पिकू.
One, two, three. नहीं मुझे.